नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण मसाले अंड करणार आहोत. अगदी घरच्याच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात हे आपण मसाले अंड करतोय, पण याची चव, याचा रंग, याची कन्सिस्टन्सी सेम अगदी हॉटेलमध्ये मसाले अंड मिळतं तसे असते, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता सुरुवातीला आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी इथे एक पॅन ठेवलं आहे, त्याच्यात थोडं तेल घालायचं. तेल गरम झालं की मी इथे आता उभे असे कांदे चिरून घेतले आहेत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घ्यायचे, ते या तेलावर घालायचे. त्याच्यातच घालायचं आहे एक टोमॅटो बारीक चिरून, एक चमचा पांढरे तीळ, एक चार चमचे सुकं खोबरं, त्यानंतर एक चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. हे सगळं एकत्रच घालायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं. आता हे तेलावरती व्यवस्थित परतून भाजून घेऊया. तर इथे बघा, इथे मसाला व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करायचं आणि हा मसाला व्यवस्थित थंड करून घेऊया. आता आपला मसाला व्यवस्थित थंड झाला आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता या मसाल्याला अगदी थोडंसं पाणी घालत याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच्यात घालूया थोडी कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून याला बारीक वाटून घेऊया. आता इथे हा मसाला थोडं पाणी घालून असं बारीक वाटून घेतला आहे आणि सहा अंडी उकडून घेतलेत त्याची सालं काढून, आणि याला असं वरच्या साईडला थोडासा कट मारायचा. त्याच्यामुळे काय होतं, आपण मसाले अंडी करतो तर तो मसाला याच्या अंड्याच्या आतमध्ये जातो. आता मी असं सगळं कट मारून घेते आणि आपण मसाले अंड करायला घेऊया. आता बाजूला कढई ठेवली आहे, त्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला घालूया थोडा हिंग आणि एक पत्री घालूया त्याच्यात, आणि आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो याच्यात घालायचा. आणि याला मिक्स करूया. आता आपण मसाला वाटताना पाणी घातलंय, त्यामुळं ते तेलात घातल्यावर उडतं, त्यामुळं कमीत कमी पाणी घालून मसाला वाटायचा. तर हे थोडं भाजून घेऊया. आता ह्याच्यावर थोडं झाकण ठेवून मसाला थोडासा तेलात भाजून घेऊया. आता बघा, मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलाय. आता याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ, एक अर्धा चमचा हळद घालायची आहे एक चमचा कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली चटणी घालायची आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, बेडगी मिरची पावडर घातली तरी चालेल. आणि इथे मी एक चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला असे दोन्ही मसाले घातले. आणि याच्यात घालायचे थोडी कसुरी मेथी. आणि आता याला परत भाजून घ्यायचं व्यवस्थित. गॅस बारीकच ठेवायचा मसाले घालताना, म्हणजे आपले मसाले जळत नाही, छान भाजले जातात. हे थोडंसं परतून घेऊया. याच्यात घालायची आहे थोडी कोथिंबीर. कोथिंबीर अशी मसाला भाजतानाच घातली की त्याची छान चव मसाल्यात उतरते, त्यामुळं मसाला भाजतानाच कोथिंबीर घालायची. आपण वाटताना देखील कोथिंबीर घातली आहे, पण अशी वरून पण घालायची. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ज्याच्यात मसाला वाटलेला मी त्याच्यातच पाणी घेतलंय, याच्यात पाणी घालून घेऊया. आणि आता मसाला थोडा आपण शिजवून घेऊया व्यवस्थित, त्याला एक उकळी येऊ देऊया. आता मसाल्याला इथे छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये अंडी घालून घेऊया. हे मसाले अंड खूप छान होतं, अगदी कमीत कमी वेळेत तयार होतं, त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा. एक वेगळ्या चवीचं. आता याच्यावर झाकण ठेवून अजून एक दोन मिनटं शिजवूया, म्हणजे मसाला अंड्यामध्ये व्यवस्थित मुरेल. आता इथे एक दोन मिनटं झाली आहेत. हे बघा, आपली मसाले अंडी तयार आहे. खूप छान झालंय. गॅस बंद करूया. इथे आपलं मसाले अंड करून तयार आहे. रंगही बघा खूप छान आलाय आणि चव तर खूपच छान आहे. आपण नेहमी जे मसाले अंड करतो त्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने केलंय, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.